नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघूया. कढीपत्ता मी स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. खोबरं घेतलं आहे किसून, तीळ घेतलेत पांढरे, लाल मिरची, लसूण, जिरं आणि मीठ. सुरुवात करूया आपण रेसिपीला. सगळ्यात आधी मी कढीपत्ता चांगला तेलामध्ये तळून घेणार आहे कुरकुरीत. झाला आहे आपला कढीपत्ता तळून चांगला कुरकुरीत. आता मी काढून घेते. त्यानंतर मी खोबरं भाजून घेणार आहे. तेल मी काढून घेतलं आहे. थोड्याशा तेलात खोबरं भाजून घ्यायचे लालसर. खोबरं आणि तीळ मी एक 3 ते 4-4 चमचे घेतले दोन्ही, तीळ पण आणि खोबरं पण. झाले खोबरं पण भाजून. खोबरं पण मी काढून घेते. त्यानंतर तीळ पण अशीच भाजून घ्यायची. तीळ पण थोडी थोडी तळतळायला लागली की काढून घ्यायची. तीळ पण झाली भाजून. त्यानंतर मिरची, जिरं, लसूण थोडंसं गरम करून घ्यायचं. मिरची पण झाली भाजून, मी काढून घेते आता हे. हे सगळं थंड झालं की आपण मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घेऊ. थंड झालं आहे, आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया चटणी. झटकीपट होणारी चटणी आहे घरातल्याच साहित्य, म्हणजे साहित्यातनं बनवू शकतो आपण. शरीरासाठी पण छान आणि गुणकारी आहे. वाटून घेते बारीक. बघूया आपली चटणी. चटणी चांगली झाली वाटून. जास्त बारीक पण नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची ती. तयार आहे आपली कढीपत्त्याची चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.